Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. जुन्नर तालुक्याच्या दौऱ्यावर दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी ज्येष्ठ नेते शरद पवार असताना त्यांनी नारायणगाव येथील कृषी विज्ञान केंद्राला भेट दिली. कृषी तंत्रज्ञान तळागाळातील शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी कृषी विज्ञान केंद्रांना सक्षम करून विस्तार करण्यासाठी केंद्र शासनानं अधिकचा निधी उपलब्ध करून द्यावा, असं आवाहन ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी यावेळी केलं. यावेळी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, आमदार अतुल बेनके, जगन्नाथ शेवाळे, देवदत्त निकम, सत्यशील शेरकर, ग्रामोन्नती मंडळाचे अध्यक्ष प्रकाश पाटे, कृषी विज्ञान केंद्राचे अध्यक्ष अनिल ताता मेहर, उपाध्यक्ष सुजित खैरे, कार्यवाह रवींद्र पारगावकर, संचालक डॉक्टर आनंद कुलकर्णी, शशिकांत वाजगे, डॉक्टर संदीप डोळे, एकनाथ शेटे, अरविंद मेहर, ऋषिकेश मेहर, तानाजी वारुळे, डी के भुजबळ, देवेंद्र बनकर, ऋतुपर्ण मेहर, रत्नदीप भरवीरकर उपस्थित होते. पवार म्हणाले, जुन्नर तालुक्यात आंबा, केळी, द्राक्ष उत्पन्नात भरीव काम झालंय. ऊस उत्पादनात काम करण्यास वाव असून केंद्राच्या विविध तंत्रज्ञानाचा लाभ जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी घेणं आवश्यक आहे. यावेळी पवारांनी महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या पदार्थांच्या स्टॉलला भेट दिली. तसेच फवारणी ड्रोन विषयी माहिती घेतली. कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून सुरू असलेल्या विविध उपक्रमांचं सादरीकरण डॉक्टर प्रशांत शेटे यांनी केलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राहुल घाडगे यांनी तर आभार कार्यवाह रवींद्र पारगावकर यांनी मानले. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.